जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी आ. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तटानाया, तटानाया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी आ. पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला. देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
मी आज तुम्हाला माझ्या मनातील एक गोष्ट सांगू का?
सांगा, सांगा राजे, सांगा.
आमचे वडील शहाजीराजे.
विजापूरचे सरदार आहेत, त्यांनीच आम्हाला इथला जहागिरीचा अधिकार दिलाय. सर्व कसे शांत झाले, पण गड्यांनो, मला यात मुळीच आनंद वाटत नाही. सुलतानांच्या वतनदारीवर आपण संतुष्ट राहावे का?
नाही, नाही, मुळीच नाही.
दुसऱ्यांच्या ओंजळीत आपण पाणी प्यावे का?
नाही, नाही, मुळीच नाही.
परकी सत्ता आपल्यावर अन्याय करत आहे, हे आपण किती दिवस सहन करायचे? दुसऱ्यांसाठी आपण किती काळ खपायचे सांगा, तुम्हीच सांगा. वतनाच्या लोभाने आपण हे चालू द्यायचे का?
नाही, नाही, मुळीच नाही.
गड्यांनो, आपला मार्ग ठरला. आपल्या ध्येयासाठी सर्वांनी झटायचे, सर्वांनी खपायचे, सर्वांनी प्राण अर्पण करायलाही तयार व्हायचे. हे ध्येय म्हणजे हिंदवी स्वराज्य. हिंदवी स्वराज्य तुमचे, माझे, साऱ्यांचे स्वतंत्र राज्य स्थापन करायचे. परक्यांची गुलामी आता नको. उठा, या रायरेश्वराला साक्षी ठेवून हिंदवी स्वराज्याच्या रूपाने हे राज्य व्हावे असे श्रींच्या मनात आहे. श्रींचे मनोरथ आपण पूर्ण करूया.
बोला.
आणि मुजरा करायचा. शाबास.
जय भवानी! जय शिवाजी! शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घालिले सरे, दरबारी कुस्ती बेगमे. बडी बेगम म्हणजे आदिलशहाची आईच बरं का. नजर एक तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, "मैं लाऊंगा शिवाजी को." आणि त्याने विडा उचलला. नाव तेच अफजल खान. अरे नाव तेच अफजल खान, जिता जागता जणू शैतान. बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झाले दरबाराचे, खान निघाला मोठ्या गुर्मीत. घोडदळ पायदळ, फौज फाटल बक्कळ, अंगी 10 हातीचं बळ, बघा मारला काप चल. वाटेत भेटेल दयाची इडी, येथेच खान दिसेना मिळाली. देवळ लुटली, भाय बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणारे वादळ? इकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. अशा वाघिणीत मुच्छावा, अशा वाघिणीत उच्छावा, गनिंगान कसा दे छावा, डोक्यात मंगली छावा, भेटीचा चल सांगावा. खानाने भेटीचा सांगावा हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आला बिगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, त्याची नाही जाणीव शक्तीची, त्याची नाही जाणीव शक्तीची. करील काय कल्पना कधी जी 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 जी, करील काय कल्पना कधी जी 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 जी. खानाने त्याला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाचा अभिमान मानाला, खानाचा अभिमान मानाला. कट्यारीचा वार त्याने केला, कट्यारीचा वार त्याने केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला. तिलक खताय अंगाला, तिलक खताय अंगाला. खान गडबडला. इतक्यात महाराजांना पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला. वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला. टरा पाट पोटला. त्याला गेला खानाचा गोंधळ बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मला शिवरायांविषयी माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार. छत्रपती शिवाजी महाराज की. हे शब्द कानावर पडताच ज्यांच्या मुखातून आपोआप जय बाहेर पडतो, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते आणि अंगावर थरथर काटा येतो, अशा या मराठमोळ्या बंधू आणि भगिनींनो, मी सीमा बापू निर्गुण. आज मी तुम्हाला येथे अशा एका महान महापुरुषाची गाथा उलगडणार आहे, ज्यांचा मला, तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. विजेसारखी तलवार चालवून गेला, तुझ्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघनखाने अफजल खानचा कोथळा फाडून गेला, स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला.
या मातीत जन्मलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मजात इथली माती त्यांच्या मनामध्ये शिवरायांचे नाव कोरून ठेवते. कोण होते शिवाजी? असे कोणते काम त्यांनी केले होते की आज 350 वर्षे होऊनही त्यांच्या नावाचा जयजयकार सगळीकडे होतो? इथे लोकांना तर सोडाच, पण इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारले की शिवाजी महाराज कोण होते तर ते सांगतील, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारता सह्याद्रीला आणि विचारता सांगली लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे नावच असं आहे की त्यांच्या नावातील प्रत्येक अक्षर त्यांच्या कार्याची व पराक्रमाची महती सांगणारे व इतरांना प्रेरणा देणारे आहे. सिंदखेडचे राजे लखुजी जाधव यांची कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी, रणचंडी अशी जिजाऊ यांचा विवाह तोडीस तोड निजामशाहीचे थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे सुपुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यावेळी या महाराष्ट्रात 5 सुलतानांनी सत्ता राज्य करीत होत्या. त्यांच्या आपापसात सतत लढाया व्हायच्या. यात महाराष्ट्राचे मोठे नुकसान व्हायचे. मराठा सैनिक नाहक होऊन मारले जायचे. अशा या परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झंकार, झगमगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली, अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊची पुण्याई आली होती फळाला. कारण जनतेचा पोशिंदा राजा शिवबा जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. शिवबांचा जन्म झाला आणि गेले कित्येक वर्षांपासून अंधारात ताटपडणाऱ्या या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू काही प्रकाशाचे किरण पसरू लागले. शिवराय जिजामातेचे संस्काराखाली हळूहळू वाढू लागले. जिजाऊंनी शिवबांना लहानपणापासूनच सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकवले. जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि जर कोणी नटत असेल तर त्याला मराठ्याची जात दाखवा. ही शिकवण जिजाऊंनी शिवरायांना दिली. अशा वीर मातेने घडविलेला कसा असेल तो पुत्र, कसा असेल तो राजा, कसे असेल ते राज्य आणि कसे असतील ते छत्रपती. अहो, शिवछत्रपती म्हणजे मावळ्यांचा मेळ, शिवछत्रपती म्हणजे मनगटातले बळ, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचे पुत्र, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार आणि शिवछत्रपती म्हणजे एक व्यक्ती नसून विचार आहे. व्यक्ती नष्ट होतात पण विचार नष्ट होत नाही आणि अशा या विचारांना घडवण्याचे कार्य केले राजमाता जिजाऊंनी. एक होते शिवाजी. भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती मावळ्यांची आणि शिकवण होती जिजाऊंची. त्यांची जात होती म्हणजे मराठ्यांची, देशात लाट आणली भगव्या झेंड्याची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणून म्हणतात, जय जिजाऊ जय शिवाजी, जय जिजाऊ जय शिवाजी.
350 वर्षे होऊनही शिवरायांचे कार्य, पराक्रम, विचार आणि प्रेरणा ताजीच आहे. इतिहास विसरणारी माणसे इतिहास घडवू शकत नाहीत आणि इतिहास घडवणारी माणसे इतिहास कधीच विसरू शकत नाहीत. हाही एक इतिहासच आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास शिवरायांनी याच मातीत घडविला. घेऊन मूठभर मावळ्यांची साथी, सोडून सारे ऐश्वर्य लढलास तू या मातीसाठी. विसरणार नाही महाराष्ट्र कधी तुझ्या कार्याची महती. तूच आमचे मंदिर, तूच आमची मूर्ती. तूच आमचे मंदिर, तूच आमची मूर्ती. मित्रांनो, आजच्या युगात खरी गरज आहे ती म्हणजे शिवरायांचे गुण आणि विचार अंगी बाळगण्याची, शिवरायांचा इतिहास जपण्याची, गड किल्ल्यांचं रक्षण करण्याची, जात भेद न मानता सर्वांनी एकत्र येऊन कार्य करण्याची, परस्त्रीला मातेसमान मानून तिचे रक्षण करण्याची. आणि हीच असेल माझ्या राजाची जयंती, छत्रपतींची शिवजयंती. शिवरायांच्या नावाच्या जयघोष करून मी माझे छोटेसे भाषण संपवते. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की
जय. नमस्कार. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कुणासमोर मुघलाचा तो बाप होता. झुकला नाही कुणासमोर मुघलाचा तो बाप होता. आज मी तुम्हाला अशा एका व्यक्तीबद्दल सांगणार आहे ज्याचा तुम्हाला, मलाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. तेच म्हणजे शिवछत्रपती. तेच म्हणजे शिवछत्रपती. आज 19 फेब्रुवारी, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून साजरी करतो. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श आणि महान राजे होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले व त्यांच्या आईचे नाव जिजामाता असे होते. छत्रपती शिवाजी महाराज हे लहानपणापासून हुशार व धाडसी होते. माता जिजाऊंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार दिले होते. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांनी वयाच्या केवळ 15व्या वर्षी आपल्या मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी तोरणा, कोंढाणा सारखे बळकट किल्ले मिळवले. मुघलांना सळो की पळो करून सोडले. अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब अशा मोठ्या शस्त्रांचा पराभव केला. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. त्यांनी स्त्रियांना समान न्याय दिला होता. त्यांनी स्त्रियांना समान न्याय दिला होता. अनेक योजना आखल्या होत्या. असा हा दीनदुबळ्यांचा कैवारी, जनतेचा राजा, जाणता राजा, लाडका राजा 3 एप्रिल 1630 रोजी काळाच्या पडद्याआड गेला. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानांमध्ये आपले नाव कोरून गेला. इतिहासाच्या पानांमध्ये आपले नाव कोरून गेला. अशा या श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना माझा शतशः प्रणाम. धन्यवाद. शिवाजी भीती नव्हती जगाची, एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची. साथ होती आई भवानी व माता जिजाऊ होती. शान होती आई भवानी व माता जिजाऊ. मूर्त पेख होती स्वराज्याची, म्हणून तर म्हणतात जय भवानी जय शिवाजी. नमस्कार. आज 19 फेब्रुवारी शिवाजी महाराज यांची जयंती. सर्वांना माझा नमस्कार. मी आज तुम्हाला अशा एका महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे त्याचा मला, तुम्हाला नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. आज 19 फेब्रुवारी शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून खूप उत्साहाने साजरी करतो. शिवाजी महाराज हे आदर्श व महान राजे होते. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराजांनी तोरणा, सिंहगड, कोंढाणा असे बळकट किल्ले मिळवले. अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब अशा मोठ्या मोठ्या शत्रूंचा पराभव केला. सह्याद्रीच्या कड्या कपांनाही पाझर फुटले. झाड्या झुडपांनाही त्यांच्यापुढे झुकावंसं वाटेल. त्याला कितीही विशेषणं लावली तरी कमीच पडतील. रयतेचा राजा, शेतकऱ्यांचा राजा, बहुजनांचा राजा, मावळ्यांचा राजा असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानामध्ये आपले नाव करून गेला.